जमीन विकायची नसते तर राखायची असते, हा मुळशी पॅटर्नमधील डायलॉग आपण सर्वांनीच ऐकला असेल. पण आज महाराष्ट्रात या जमिनींमुळे अनेकांमध्ये वादविवाद होताना देखील दिसत आहेत. काही ठिकाणी तर या वादविवादामधून जीवितहानी देखील होताना दिसत आहे. अशीच एक घटना naigaon मध्ये घडली आहे. naigaon पूर्वेच्या बापाने परिसरात जागेच्या वादातून गोळीबार झाल्याची घटना बुधवारी दुपारी 3च्या सुमारास घडली होती. या गोळीबारात 3 जण आणि मारहाणीत 3 जण असे 6 जण जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर naigaon पोलिसांनी गोळीबार करणाऱ्या मेघराज भोईर यांच्यासह अन्य 6 जणांना अटक केली आहे. अधिकची माहिती अशी की मंगळवारी naigaon पूर्वेच्या बापाणे मौजे चंद्रपाडा सर्वे नंबर 167 आणि 168 या जागेच्या संदर्भात भोईर परिवार आणि हाऊसिंग LLP ग्रुपचे सदस्य यांच्यात वाद होऊन मारामारी झाली होती. या प्रकरणी अनिश सिंग यांच्या तक्रारीवरून भोईर परिवारातील सदस्यांच्या विरोधात naigaon police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सदरच्या जागेच्या ठिकाणी ई साक्ष पंचनामा सुरू होता. याच वेळी दोन्ही गट समोरासमोर आल्याने दोन्ही गटात पुन्हा हाणामारी झाली. हा वाद विकोपाला जाताच मेघराज याने स्वरक्षणासाठी परवान्याच्या बंदुकीने गोळीबार केला. बंदुकीने गोळीबाराच्या 3 फेऱ्या झाडल्या. यात हाऊसिंग LLP ग्रुपचे सदस्य संजय जोशी, अनिश सिंग, वैकुंठ पांडे हे 3 जण गंभीर जखमी झाले. तर शुभम दुबे, वीरेंद्र चौबे, राजन सिंग हे 3 जण मारहाणीत जखमी झाले आहेत. असे एकूण 6 जण या जखमी झाले आहेत. जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी गोळीबार करणाऱ्या मेघराज भोईर यांच्यासह एकूण 7 जणांना naigaon पोलिसांनी अटक केली आहे. याशिवाय गोळीबारात वापरण्यात आलेली बंदूक ही जप्त करण्यात आल्याची माहिती परिमंडळ 2च्या police उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रृंगी यांनी दिली आहे. या गोळीबाराच्या घडलेल्या घटनेमुळे naigaon परिसरात खळबळ उडाली आहे. naigaon मध्ये झालेल्या गोळीबारात 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. यात अनिश याच्या मांडीला गोळी लागल्याने ते यात गंभीर जखमी आहेत. यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सद्यस्थितीत त्यांची प्रकृती स्थिर असून ते धोक्याच्या बाहेर आहेत अशी माहितीही पोलिसांनी दिली. naigaon मध्ये दिवसाढवळ्या घडलेल्या गोळीबार प्रकरणामुळे मीरा भाईंदर vasai विरार police आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात खळबळ उडाली होती. या घटनेनंतर police आयुक्त मधुकर पांडे यांनी घटनास्थळी आणि police ठाण्याला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. याशिवाय police उपायुक्त, गुन्हे शाखेची पथके, विविध police ठाण्यातील police अधिकारी घटनास्थळी पोहोचून आढावा घेऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.